आज तुमच्याकडे चिकन नाही, पनीर नाही, तरीही तुम्हाला Restaurant style Chilly खायची असेल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज मी तुम्हाला सोयाबीन चिली अशी करून दाखवणार आहे की तुम्ही खाल्ल्यानंतर म्हणणारच नाही की हे व्हेज आहे. Tasty, spicy and full protein. खूप जणी विचारतात की व्हेज रेसिपी बोरिंग नसतात का, घरात सगळ्यांना आवडतील का? पण लक्षात ठेवा, योग्य पद्धतीने बनवलेली एक व्हेज रेसिपीसुद्धा नॉनव्हेजला पूर्ण टक्कर देते. मी आहे पायल आणि या चॅनलवर मी तुमच्यासाठी घेऊन येते व्हेज आणि नॉनव्हेज रेसिपी, ज्या घरातल्या साहित्यापासून आणि सोप्या असतात. आणि ह्या रेसिपी तुम्ही एकदा बनवल्या की घरी सगळेच म्हणतील की आज काहीतरी नवीन बनवलं आहे. जर तुम्हाला अशाच इझी टेस्टी रेसिपी पाहायच्या असतील तर आताच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे रोज नवनवीन रेसिपी येतात ज्या तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहेत. आणि या सोयाबीन चिलीच्या रेसिपीमध्ये मी एक सिक्रेट स्टेप दाखवणार आहे, ज्यामुळे सोयाबीन चिली सॉफ्ट होत नाही, crispy राहते. तर ती स्टेप चुकवू नका. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात आधी साहित्य पाहूया. इथे सोयाबीन घेतलेले आहे आणि हे गरम पाण्यामध्ये 10-15 मिनिटांकरता भिजवून ठेवायचं आहे आणि त्यानंतर बाकीचे साहित्य बघूया. हे गरम पाण्यामध्ये भिजवलेले सोयाबीन आहेत. गरम पाण्यातच शक्यतो भिजवा. त्यानंतर इथे कॉर्नफ्लॉवर आहे, जे त्यामध्ये मी थोडंसं तांदळाचं पीठसुद्धा मिक्स केलेलं आहे. आणि हे शिमला मिरची घेतलेले आहे, ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आणि त्यासोबत कांदा आणि असे कांद्याचे सुद्धा वेगवेगळ्या पाकळ्या करून घ्यायचं आहे. लसूण, आलं आणि मिरची घेतलेली आहे. मिरची एक घेतलेली आहे. आलं लसूण बारीक कट करून घ्यायचं आहे. त्यासोबतच इथे शेजवान चटणी, सोया सॉस, चिली सॉस हे सुद्धा चिली बनवताना लागणार आहे आणि हे साहित्य आपल्या घरी असतातच. तर चला मग हे साहित्याचा वापर करून झटपट अशी सोयाबीन चिली बनवायला सुरुवात करूया. सोयाबीनला गरम पाण्यात 10-12 मिनिटं भिजून त्यानंतर दोन्ही हाताने गठ्ठ पिळून सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. इथे घाई नको, हीच सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. जर तुम्ही ह्यातलं पूर्ण पाणी काढून घेतलं तरच सोयाबीन चिली crispy होते, सॉफ्ट होत नाही. तर ही स्टेप तुम्हाला नक्कीच फॉलो करायचं आहे. इथे अतिघाई करू नका. त्यानंतर सोयाबीन 5-7 मिनटं मोकळ्या ताटात पसरून ठेवा, हवा लागली पाहिजे. तुम्ही हे सोयाबीन फॅनखाली पण ठेवू शकतात आणि ही स्टेपसुद्धा स्किप करायची नाही आहे, त्यामुळे चिली crispy होते. त्यानंतर एक बाउल घेणार आहोत आणि त्यामध्ये हे 5-7 मिनटं पंख्याखाली ठेवलेले सोयाबीन आता बाउलमध्ये टाकून घेणार आहे. आणि इथे बघू शकतात की त्यातलं पूर्ण जो काही पाणी आहे तो पूर्ण सुकून गेलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचं आहे, त्यामध्ये लाल तिखट घालणार आहे आणि हे माझ्याकडे मंचुरियन मसाला आहे. जर मंचुरियन मसाला नसेल तर ते सुद्धा स्किप करू शकतात, असेल तर घाला. आणि त्यानंतर ना ह्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स केलेलं आहे ते घालायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या मिश्रणामध्ये आपण पाणी अजिबात घालणार नाही आहोत आणि हे हलक्या हाताने व्यवस्थित ते कोटिंगला सगळं कॉर्नफ्लॉवर हे लागलं पाहिजे. आणि ह्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घातल्यामुळे ते अजून crispy होतात. त्यानंतर ह्या मिश्रणातसुद्धा चिली सॉस, सोया सॉस आणि थोडंसं शेजवान चटणी घालणार आहोत आणि हे परत एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता तर 31st येतच आहे, ज्यांना व्हेजमध्ये काही ऑप्शन नसेल तर त्यांनी हे नक्कीच सोयाबीन चिली बनवून बघा, खूप आवडेल सगळ्यांना. आणि इथे हे असं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढईत तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, त्यानंतरच त्यामध्ये सोयाबीन टाकायचं आहे. इथे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि इथे आता एक एक करून इथे सोयाबीन तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. तेल जर चांगलं गरम असेल तर सोयाबीन छान असे क्रंची बनून तयार होतात. तेल जर नीट गरम नसेल तर सोयाबीन तेल शोषून घेतो आणि क्रिस्पी ऐवजी सॉफ्ट होतो, त्यामुळे इथे ही स्टेपसुद्धा फॉलो करायची आहे. आणि इथे सर्व सोयाबीन तेलामध्ये टाकून झाले आहे. 2 मिनटं झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने उलटून घ्यायचं आहे. आता बघा मी सोयाबीन हळूच उलटते आणि तुम्ही ते बघू शकता की आपण जी सोयाबीनला कोटिंग लावली आहे ती तेलामध्ये निघालेली सुद्धा नाहीये. तर ज्या पद्धतीने मी सोयाबीनला कोटिंग लावून घेतले ती स्टेपसुद्धा तुम्हाला फॉलो करायचं आहे, तरच तर तुमची सोयाबीनची जी कोटिंग आहे ती तेलामध्ये निघणार नाही. एका बाजूने गोल्डन झाल्यावरच उलटायचं, जर लवकर उलटलं तर क्रंचपणा येत नाही. इथे खूप जणी घाई करतात आणि सतत हलवतात, त्यामुळे चिली सॉफ्ट होत नाही. तर ही सुद्धा स्टेप तुम्हाला फॉलो करायची आहे. आणि इथे बघू शकता की दोन्ही बाजूने खूप छान अशी क्रंच आलेला आहे, क्रिस्पी असं झालेलं आहे. आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. बघा किती हलका आणि ड्राय वाटतो, अजिबात ऑइली नाही. तेलातून थेट सॉसमध्ये टाकायचं नाही, आधी 1-2 मिनटं रेस्ट द्या, मगच पुढची स्टेप. इथपर्यंत आलात म्हणजे तुमची चिली 70% रेडी झाली आहे. अशा छोट्या पण महत्त्वाच्या टिप्स मी प्रत्येक रेसिपीमध्ये देते, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ऑइलमधून काढताना जर सोयाबीन असा ड्राय वाटत असेल तर समजा फ्राय परफेक्ट झाला आहे. हा आवाज ऐकू येतोय ना, हीच खरी क्रंची सोयाबीन चिली आहे. जर असा आवाज आला तर समजा चिली परफेक्ट फ्राय झाली आहे. हा क्रंच येतो कारण तेल नीट गरम होतं आणि कोटिंग योग्य असेल तर.
Soyabean हातात घेऊन जर असं दाबल्यावर असा आवाज आला तर समजा फ्राय परफेक्ट झाला आहे. तेल नीट गरम झाल्यावर मी बारीक करून घेतलेलं आलं लसूण टाकते. चायनीज फूड करताना लसूण थोडा जास्त घालायचं, कारण त्यातूनच चिलीला खरी फ्लेवर येते. हे सगळं मोठ्या आचेवर पटकन परतायचं, फक्त कच्चपणा जायला हवं, रंग बदलायला नाही. आता लगेच मिरची, कांदा आणि शिमला मिरची टाकते. हे भाजायचं नाही, फक्त टॉस करायचं, म्हणजे भाज्या क्रंची राहतात. चायनीज कुकिंगमध्ये हाय फ्लेम, क्विक टॉस हेच मेन सिक्रेट आहे. जर ह्या भाज्या जास्त शिजवल्या तर चिलीची स्ट्रीट स्टाईल टेस्ट जाते. 31stच्या पार्टीसाठी काही झटपट, टेस्टी आणि वेगळं करायचं असेल तर ही सोयाबीन चिली रेसिपी परफेक्ट आहे. ही रेसिपी बनवायला सोपी आहे, मटेरियल कमी लागतं, सर्विंगसाठीही बेस्ट आहे. व्हेज असली तरी पार्टीमध्ये सगळे विचारतात हे चिकन चिली आहे का. लास्ट मुमेंटला ही रेसिपी खूप युजफुल ठरते, कारण 15-20 मिनिटात तयार होते. पार्टीसाठी हेवी खर्च नको असेल तर ही रेसिपी खूप छान आहे. त्यानंतर हाय फ्लेमवर थोडासा सोया सॉस, कलर आणि सॉल्टसाठी चिली सॉस टाकायचं स्पायसीसाठी, आणि शेजवान चटणी टाकल्यामुळे स्ट्रीट स्टाईल फ्लेवर येतो. झटपट टॉस करा, जास्त शिजवायचं नाही सॉसेस टाकल्यानंतर. सॉस आता रेडी आहे. आता यात फ्राय केलेलं सोयाबीन ॲड करायचं. गॅस हाय फ्लेमवरच ठेवा, कारण आपल्याला क्रंच टिकवायचं आहे. सोयाबीन घातल्यावर पटकन टॉस करायचं, जास्त शिजवायचं नाही. बघा सॉस कसा छान कोट होत आहे, एकदम रेस्टॉरंट स्टाईल. गॅस बंद करा, बस सोयाबीन चिली तयार. सॉस रेडी असताना सोयाबीन टाकला की क्रंचपणा परफेक्ट राहतो. तुम्ही आता रेस्टॉरंट स्टाईल सोयाबीन चिली घरीच बनवू शकतात. टेस्टसुद्धा सेम तशीच लागते. मी तुम्हाला सगळं स्टेप बाय स्टेप दाखवलेलं आहे, कसं क्रंचपणा यायला पाहिजे, फुल फ्लेवर चिलीचं घरीच कसं रेस्टॉरंट स्टाईल आलं पाहिजे हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. आता त्यानंतर सोयाबीन चिली एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकन दाबा, कारण अशा इझी टेस्टी रेसिपी मी रोज शेअर करते. आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की 31stच्या पार्टीमध्ये तुम्ही कोणती रेसिपी ट्राय करणार आहे आणि सोयाबीनची पण रेसिपी तुम्ही ट्राय करणार असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये कळवा.
आता तुम्हाला मी ही सोयाबीन चिली खाऊन सांगते कशी झाली आहे. वाव, बाहेरून क्रंची, आतून सॉफ्ट आणि सॉसेस इतक्या परफेक्ट आहे की टेस्ट एकदम नेक्स्ट लेवल आहे. व्हेज आहे पण रेस्टॉरंट स्टाईल फील येते. खरंच मी सोयाबीन चिली रेस्टॉरंट स्टाईलसारखी घरी बनवली, यावर खरंच मला स्वतःवर गर्व वाटतोय. तुम्ही देखील घरी ट्राय करा, गेस्ट आले तरी मस्त इम्प्रेस करतील. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.